नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेमध्ये एक किलो रवा, एक लिटर तेल, साखर, चना डाळ या योजनेला आता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, जे कोणी लाभार्थी असन त्यांना ऑफलाईन पद्धतीने धान्याचा वाटप करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, ई पास मशीनच्या तांत्रिक अडचणीवर अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून उपाययोजना करण्यात आलेली आहे मित्रांनो. आणि या पद्धतीने ऑफलाईन पद्धतीने महिना जुलै व ऑगस्टचा धान्य वितरणला मान्यता मिळालेली आहे. तसेच राज्यात ई पास मशीनच्या माध्यमातून राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेतील लाभार्थ्यांनी अन्नधान्याचे वाटप केले जाते. गेल्या काही दिवसापासून ई पास मशीनबाबत काही तांत्रिक अडचणी येत होत्या, त्यामुळे राज्यातील पात्र लाभार्थी लाभार्थ्यांना अन्नधान्यापासून वंचित राहू नयेत यासाठी अन्नधान्य वितरण ऑफलाईन पद्धतीने करण्याचा मान्यता दिलेली आहे. मित्रांनो मित्रांनो ई पास मशीनमध्ये लाभार्थ्याची बायोमेट्रिक ओळख पटवून अन्नधान्याचे वितरण करण्यात येते. यासाठी स्वस्त भाव दुकानामध्ये ई पास मशीन बसवण्यात आल्या होत्या. गेल्या काही दिवसापासून ई पास मशीनद्वारे अन्नधान्य वितरणामध्ये तांत्रिक अडचणी येत आहेत. या तांत्रिक समस्या N I N I C कडील अन्नधान्य वितरण प्रणाली, क्लाउड सर्व्हर यांच्याशी संबंधित आहे. या समस्या तात्काळ दूर करण्याचा सूचना एन आय सी व क्लाउड सर्व्हर सुविधा पुरवठादारांना शासनाकडून देण्यात आल्या आहेत. आणि मित्रांनो, ई पास मशीनमध्ये आलेल्या अडचणी लाभार्थ्यांनी गैरसोय होऊ नये, त्यांना अन्नधान्याचा सुयोग्य पुरवठा व्हावा यासाठी अन्न नागरिक पुरवठा विभागाने जुलै व ऑगस्ट दोन हजार चोवीस या महिन्याचे अन्नधान्याचे वितरण ऑफलाईन पद्धतीने करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.